कुठं गेली हो? कुठे गेली बा? काय दरवाजा कळायला लागला, कुठे गेली काय? मी काय म्हटलं? अरे इकडे नाही, म्हटलं बाहेरच आहे काय? कुठे गेली हे?
गेली शीन गावात हिंडेली. तुले देते सकाळून दोन पोहे ममने थापून आणि डबा बांधला की तुली रवानगी केली आणि ते लेकरं शाळेत धाडले की तिला काय धंदा आहे, उठसूट याच्या घरी त्याच्या घरी, म्हणून तर तिला खटल्यात गमलं नाही. असं गुरायला भेटे ना ना गावभर.
आई, काही काम असेल, कोणाच्या घरी गेली असेल, काय जाते ते, तिला टाइम तरी आहे का?
हो, चार पाच जिल्ह्याचा कारभार नाही सांभाळला लागत बा बायकोले, आणि तुले बी तिचा बाजू घेऊ घेऊ. आजलाच लवकर आला बरोबर. तू येते ना तर बरोबर तो वक्तावर घरी येते ती, नाही तर दिवसभर घरी नसते म्हटलं. तुले म्हणतो मी तर ऐकत नाही, म्हणून तिले घरी गमलं नाही. अलग वाच आलं कायसाठी याच्यासाठी सतत मनानं राज्य करायचं होतं ना.
आई, तू निरर्थक बडबड करू नको. कोणाच्या घरी काम असेल नाही तर कुठे गेली असेल ते, विनाकारण ते कोणाच्या घरी जात नाही, मला माहित आहे.
तुला का समजा माहित आहे रे बायकोच्या मेंढीच्या मावस भावा, बायको म्हणते तेच ऐकते तू, मायचं नाही तुला माहित. मी ते मी येडीच हा बडबड करतो. अरे सांगू सांगू गया फाटला, जसे डोळे उघड. इच्छा तिला साजरी कुठे गेलती म्हणा. आली का हे? हो गेली होती. तुम्ही त्या ट्युशनच्या बायाला एकाच दोन सांगितलं ना, हा ट्युशन लावू नका, तिला कुठे पैसे देता, ते कुठे तुमच्या लेकराला शिकवते, तेच सांगायला गेलती की येऊ द्या बापा, मा सासूच्या डोक्यात पडला फरक, तिचं डोकं झालं हलकं, तिला द्यायला लागतात दोन तीन शक, तिचं नका ऐकू, धाडा म्हटलं लेकरं तुमच्या ट्युशनले. ते सांगायला गेलती त्याच्या घरी. म्या कोणाला म्हटलं बा? म्या कोणाला काही म्हटलं? हा त्या बाया तुला एकाच दोन सांगतात, घरफोडे धंदे करतात, तू त्याच ऐकतं असं. आणू का त्याला बोलावून? हा त्या रंजनाला बोलावून आणू का त्या सीमाला आणू? हा अहो, एक नंबरच्या खोट्या आहेत त्या. हा भांडण लाव्या, असेच घर फोडतात त्या बाया. पायरे पायरे पतलं पा सुरेश, तू बायकोला जरा आवर घाल. हा त्या बाया संग हिंडत राहते हे गावभर. हा त्या का धंदीत आहेत का त्या बाया? हा मी काय काय सांगू माय बाई, मग त्या रंजिनीचे 2 महिने झाले भेट नाही. हा त्या शिमीचं तर तोंड नाही पाहिलं 6 महिने झाले, आणि तिला काय सांगू मी तो घरी ट्युशन ये का नको येऊ असं? 6 महिने झाले त्या सीमाची भेट नाही आणि त्या रंजनाची भेट, रंजना पोरग घेऊन आली तर झाडाच्या आडून पाहून नका राहिल्या तुम्ही. तुम्हाला वाटलं असेल ना की आपण तिला नाही म्हटलं तरीही कशी आली पोराला ट्युशन लावेलीच्या जोड. हा अरे काय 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 जरा शिकतं दुश्मनी माणूस की न करा, मलाही करता येते म्हटलं दुश्मनी, पण एवढी खाली जाऊन नीचपणाची नका करू, तेवढी नाही माही हे. हा एवढ्या हलकट विचार की माझ्या जर ट्युशनला लेकरं आले तर माझ्या हातात 2 पैसे आले तर काही माझ्या संसाराला हातभार लावेन म्हणून तुम्ही इतके जायता. हा त्या बायाला सांगता की तुमच्या लेकराला ट्युशनला पाठवू नका.
मा काय म्हणते?
मामा करता बिचारा जरा खैसवून. हा त्या बायाला बिचकून राहिली म्हणते की ट्युशनला लेकराला पाठवू नका म्हणते हिच्या जोड. अय अय तोंड सांभाळून बोलवा जरशी, त्याचा विचार तुम्ही करा पहिले. हा मला तर मग तोंड सांभाळूनच बोलता येते, पण तुम्ही इतके हलकट वागून राहिले ना, देव माफ करणार नाही म्हटलं तुम्हाला. लोकांना सांगता की हिच्याजवळ ट्युशन नका लावू, ढमक्या जोड लावा, टमक्या जोड लावा. हा कुठे जात असतो मी? कुठे जात असतो? घरीच असतो. हा त्याच्याच घरी गेलती ना, रंजनाच्या घरी. हा तशी माझ्या घरी गेलती. हा त्याला काय म्हणता की मी घरी नसतो, तुमच्या डोळ्या का फुटके असतात काय? अति बसत जा ना खुर्ची टाकून, म्हणजे जमत जाईन मी घरी असतो का नसतो तर. एकाचे दोन लावता, म्हातारे झाले ना, केस पांढरे झाले ना, त्याचा जरा भान ठेवा ना जरा, डोळे खोटं नका बोलू, वयाला शोभीन असं तर वागा.
आई, काऊन तू कुठे बडबड करत राहता? काल त्या बायाला काय म्हणून राहील, ट्युशन लेकरं पाठवू नका. म्हणजे तुला काय वाटते, ट्युशन चालले नाही पाहिजे? हा.
म्या कोणाला काही नाही म्हटलं. एक नंबरच्या भांडकुदळ कुठं बाया त्या इले एकाच दोन सांगतात. इले तर अक्कलच नाही, स्वतः सोडून लोकांच्या मागे लागते. इले घरचे पटत नाही, दारच्या पटतात, म्हणून ते असे भांडणं करते घरात. चला चला त्या बाईच्या घरी. कोण काय म्हटलं तर होऊ द्या सही काही. मा मारी काम पण नाही त्या हलकटल्या बायाच्या दाराईन झाले. तू आलो असेल तू जाय, मी नाही जात कोणाच्या दारात. आता आता कोण पैता, थांबा ना आता. काय वा कोणा नांदी लागेल, मला कुठं टाइम आहे. भांडकुदळ याचं भांडकुदळ माणूस आमच्या घरात घातलं. पाना पाना तुमची माय हा तसे तर भले गुण गायता, माई आई माई आई माई आई. पाना त्या बायला म्हणते हिच्याजवळ लेकराला ट्युशनला पाठवू नका. हा एवढे जैताळी, एवढे जैताळी असते का कोणी?
जाऊ दे बा, त्या सांगितलं ना त्याले, जाऊ दे, नाही येऊ दे लेकरं, नाही आले तर.
हो नाही येत ना हो.
आता बा कल्ला हल्ला काय करू नका. काय माझ्या डोकं डोकं नाही काय बा तुमचं, तुम्ही पायात बसा. घरी आले की नाही चिक चिक किचकिच. पाहिला जा, लवकर आलो तर शांतता भेटी, तर पाहिला तर तमाशाच.
तुमच्या मायला सांगा ना मग पहिले, तर तिथं काय चालत तुमची फूक तिथं कुठे ज्ञान शिकवत आहे. सांगून ठेवतो डबल जर माझ्या ट्युशनच्या लेकराच्या बाबतीत काही म्हटलं आणि कोणाला सांगितलं ना तर मी एका एका सोडणार नाही म्हटलं, आता सांगून ठेवतो.
काय माहित नाही मले. दिसेल तर तेव्हा काय खायला नाही तर चालला तुम्ही वापस. फालतू आलो घरी, मला वाटलं 2 मिनिटं थांबा शांततेनं, पाहिला तर काही पाहिला तर तमाशाच असते.
हा मग येतात काय नाही ना ना तुमच्या मायला सांगा ना जसं डोकं बॅट करत राहते निरा. अनु पाय काय अज्जत बुडाची पाय व पाय व अय असू मी पाय कशी नवऱ्याला बोलते, अशी आहे ना माय दुगळ, अशी अज्जत आहे. सांग गलीवर बोलते नवऱ्याले, घरात काय बोलत अशीन. इतकं कावलो माय आम्ही हा, म्हणून तिले अलग काढून दिलं. पा पा कशी आहे, पा कशी भांडते नवऱ्या संग.
हो म्या डोक्याची अडलाव नको ना, बाया पाहून राहिल्या ना, बाजार बरोबर राहिला निरा.
पाहत ना मग पाहू द्या पाहत आता. पाव पा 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 कशी अज्जत आहे. नवऱ्याचं उरसं काय करत नाही ना माय. मा पोराचे तर नशीब फुटलं व अशी येले आहेत व त्याला पोटभर खाले नाही, काहीच नाही करत ना माय, फक्त मले पान बेल फुल आहे. तुमच्या देखता लहान गप्पा करते हा, तुझी दाखवते की लय संस्कारी आहे. पा कशी नवऱ्याला बोलते. तर ते काय कुचकुच करता, इकडून सांगा ना, मी सांगतो कोणाला काय सांगा लागते तर, कोण संस्कारित आहे आणि कोण नाही तर.
चल होय अंदर, बडबड नको ती.
ते सांगा ना.
चाल चाल घरात चाल, बाजार नको भरू.
काय झालं काय झालं काय झालं, तमाशा चालू आहे एवढा कल्ला हल्ला. काय सांगा बाई, पहिले सासू नाही तर चालू होता, आता दोघांचं चालू आहे. पाय कसं नेते माहिती अंदर वळत लय बोलून राहिले बाई. काय झालं काय सांगा, तशी तर काही बोलत नाही, आज लय बोलून राहिले बाई. अहो या बुटगीनं तेल टाकलं असेल मला माहित आहे. हे मा घरची न हे सारख्याच आहेत ना बाई, असं वाटे गाड्याला झुपा हाणून द्यावं गाड.
<coughs> काय करून राहिली देवके?
आ काय नाही, हे झटक झटक करत होती जरशी. काय आवरलं म्या, काय झालं? साम्या पाहिजे का काही?
नाही, चहा नाही पाहिजे. म्या म्हणलं आता म्हणलं बरं वाटते मले.
हो दिसूनच राहिलं ना. हा बरं आहे ना ते डॉक्टरले साजरा आहे बरं. हो मागच्या बारी ना राजूला असंच खोकला झालता, बसशीच नाही. आणि ते पोरगं असं बाई पत करतच नाही, आंबट चिंबट होय का खाय, थंड होय का खाय, जाऊ जीव अजिबात पत नाही करत. मग ततीच गेलता एक डॉक्टर जो, त्या रोजच सांगलं मला त्यानं, म्हणे आता मी गेलतो त्याच डॉक्टर नेलतं म्हणे बाबानं म्हणे मामाले, लय साजरं भारी औषध देते तो डॉक्टर, बातच बसते खोकला गिकला तर. हा बरं आहे ना मग. ते कुपी पुरी झाली नशील ना अजून?
ते काराबीन हाय ते खोकल्याची कुप्पी, ती अख्खी घेऊन टाका.
हो चालू आहे ना, ते घेतो ना. हो गोळ्या झाल्या त्या, ते कुप्पी चालू आहे, ते घेतो ना. मी काय म्हणतो होतो देवके, म्हणलं आता जाऊ म्हणलं आपल्या घरी. हा किती दिवस राहतो ते आता कोणाच्या घरी.
माय म्हणजे मी?
मग का त्यात काय एवढं जस केले काय झालं? तू नाही तर काय का कोण येणार आहे का दुसरी येणार आहे का? तिला म्हणू का बी दुसरीले चाल म्हणून काही बी. आता चाल म्हणलं घरी, बस झाला आता. हा किती दिवस राहतो ती असं असं राहणं बी साजरी लागत नाही माझ्या जीवाले, हलकटासारखं वाटते. हा त्याच्यापेक्षा आपलं घर बोल ते ओके म्हणलं सकाळी सकाळून चाललं जाऊ.
नाही माय बाई, मी अशी तडका तडकी कशी येऊ माय तुमच्या संग? माय मला रमेशले पुसा नाही लागणार. अन, ते तो काय म्हणते काय नाही, राजू काय म्हणते.
आता त्याचं काय घेणं आलं, मी तो नवरा हाव ना, मी तुला म्हणून राहिलो चल घरी, तू त्याला काय विचारायला लागते देवके. आता मग आता किती तुही माफी मागू का पाय धरू बिचारे सांग, पाया धरून माफी मागू का तुही? तसं म्हणशील ना तर तसं बी मी मागतो ना माफी, मला काही नाही. मी म्हणतो का मला बरोबर होतं न तो चुकलं देवके, मा चुकलंच व लय चुकलो, पण आता एक डाव तर माफ करशील ना मले? हा का तेच धरून बसतो का मनात? देवके चाल म्हणलं घरी, आपल्या घरी जाऊ. आ हा बंगला आपल्या थोडी कामाचा आहे देवके, ती झोपडीच बरी आहे. तू नाही ना तर ती जसं खायला उठलं होतं देवके ते मले घर, मी घरात राहूच ना का देवके, तुला काय सांगू, उलसाक मा जीव नाही लागला तू नव्हती तर ती घरी तर. देवके चाल आपल्या घरी, एक डाव तो सुधऱ्याचा चान्स दे मले. आ तुले लय सुख दिन देवके मी. म्या म्हणलं मला माहित आहे, मला कळलं देवके तुझ्याशिवाय मला कोणी नाही. तू म्हणस पण मी ऐकलं नाही, पट्टी होती माझ्या डोळ्यावर. हा पाय समजा समधी मजुरी माझोची घेऊन घेत व, पण मले अजून परपट्ट करत. काय सांगू देवके, लय या 6 महिन्यात लय सोसलो व मी. मले तुही ठाईन ठाई याद आली देवकी. म्या म्हणलं ते म्हणते हे बोलते तर काही खोटं नाही, बराबर आहे. पण तुला एक सांगू का आता, तुझा महत्व मले लय कळलं. तुझ्याशिवाय कोण नाही देवकी माझ्या जीवनात. मले हाय तरी कोण? हा अन तुले तरी कोण हाय? हा तुले तरी लय गोतावळा हाय बापा, तुझा भाऊ, तुझी भावज भासा, तुले लय हाय. पण मले कोण देवके तुझ्याशिवाय? अशी अर्ध्यावर साथ सोडतो का देवकी माई? हा चाल म्हणलं, चाल आपल्या घरी.
मला काय ह्या नाही वाटत का? पण मी रमेशला विचारल्याशिवाय तुम्हाला हो बी नाही म्हणू शकत. इतक्या दिवस मी त्याच्याच आश्रयानं होती. तो काय म्हणते काय नाही.
पाय बुवा आता ताबा आली विचार. मी का नाही नाही म्हणत, मी का तुला जबरदस्ती थोडी करतो. पण देवके, चाल आपल्या घरी, हे तुला मनापासून म्हणतो. किती झालं तर तेच तुझा घर होय देवके, हे थोडी होय. तूच तर म्हणतो हमेशा हे झोपडी मा मयल आहे, हे झोपडी मा मयल आहे. मग चाल ना, तो मयल तो वाट पाहते. ती झोपडी सुनी पडली देवके, जशी तू आली नाही तशी सुनी झाली ते. त्याले तुझ्या हातानं डबल फुलव, डबल त्याले घर कर.
पाय तुम्ही रमेशला विचारतो काय म्हणते तो. पण तती जाऊन करसान काय? आ तेच तर गती. सबंध मजुरी इतक्या दिवसाची जमा केली ते तर देऊन दिलीशीन घातलीशीन त्याच्या मळ्यावर. हातात तर काही ठेवलं नाही. दवाखान्याची 10 रुपये नव्हती तुमच्या खिशात होती आले तर. काम तर ती केल्यावर आता डबल तेच ना. काम धंदा तर काही तुम्ही करत ना, अन वावरात मली बी जाऊ देत ना, मग भागीन कसं? एका बोल्यावर येईन मी वावरात जात जाईन, तुम्हाला बी जा लागेल. पोटा पाण्यासाठी मी कोणापुढे हात नाही पसरणार. मेहनत करून मेहनतीनं खाऊ.
तू म्हणशील तसं देवकी, मी त्या संग रोज वावरात येत जाईन. मी बी करतो ना काम, नाही करत का? करतो व देवके, करतो, मी बी मेहनत करतो. तुले फुलात ठेवतो. फक्त एक डाव चाल देवकी आपल्या घरी.
कमाल आहे बाई या बाईची तर. हादान कदा पाहिलं तर धंद्यातच असते माय. म्या म्हटलं बसलीच ना फुसू फुसू लढत, हे तर लागली कामाले. इजुटी नाही का काय सांगा बाई, कामाले भली टाकी नाही बाई माय जेठानी. माझ्यानं नाही होत बाई एवढं काम. काय करून राहिला बोलते, झाला का धंदा? काय हो धंदा काय हो चालू आहे, ये ना. झाला का तुझा? झालाच नाही तर काय, तर धंदा काही होते का व? करत जर बसलं ना माय तर सदान कदा तो धंदा पुरते. बाईच्या जातीले मला जीवारते बाई, मी नसतो करत बाई. तुम्ही बोलला बाई नेटानं करता का हो? तुम्ही रोजच लागे इकडले फरशा पुसता का? तिकडली फरशी तर मी 4 दिवस झाले पुसलं नाही बाई. तुम्ही होता तर बरं बाई, लय पटकन करत जा बाई, एकलीच्यानं होत नाही. हो इकडे मला 10-15 जणी संगच आहेत, तुला माहित नाही काय? <laughs> मजा करता नाही? हा तुम्हाला बाई लय धंद्याची आवड आहे बाई. तुमच्याच्यानं होते ना हो, माझ्याच्यानं होतच नाही ना बिचाऱ्या. तुम्हाला सांगतो, ही बुडी कस नाही करत ना माय, कस नाही करत ना बाई, लयच हा ना मला इतका त्रास देते. तुम्ही बऱ्या सुटल्या बाई तिच्या कावळीतून, मी तर अटकली माय. आता माय कायची सुटका? हा तुमचं बाई दादानं ऐकलं, एका झटक्यात तुमच्या संग वेगळं झाले. आमच्या घरचा भाऊ ऐकते का? लय माय माय बापाचं कोड कौतुक आहे. श्रावण बाळच आहे ना, ते जातात का माय माय बापाला सोडून?
बरं आहे ना मग रिंकू, श्रावण बाळ बनून राहिलं की काहीच नाही करायला लागत, सगळं येतेच आयतं वयतं. राय ना मग, मला काय सांगून राहिली? तुला का माहित नाही काय आम्ही कोण वेगळं झालो तर? मी काय तसं म्हणतो का? मला का माहित नाही बुडगीन किती त्रास दिला तुम्हाला माहित आहे मला. तशी जाना माझ्या भांडणं लावी खाऊ काल इथं काहीतरी भांडणं झालं तुमच्या घरी, मला माहित नाही. मी पार्लर मध्ये गेलती, फेशियल केलं ना म्या, कशी दिसून राहिली, लय मोठा ग्लो आला की नाही. हं, ते म्हणे 700 रुपयाचं फेशियल केलं, फेशियल 700चं, तर ते म्हणे इन्स्टंट ग्लो येते म्हणे. आला का ग्लो? नाही, फाटा लोक आहे, आता येईन घरा लोक. <laughs> काय ताई तुम्ही भल्ल्याच मजा की हा बाई. <laughs> पण दिसून राहिला की नाही साजरा. ते काय म्हणे पार्लरवाली म्हणे दर महिन्याने दर महिन्याला करा लागते म्हणे फेशियल. मग तिशी नंतर सुरकुत्या येत नाहीत, फाईन लाईन्स फाईन लाईन्स त्या डोळ्याभोवती येतात की नाही फाईन लाईन, त्या येत नाहीत म्हणे. मी तर करत जाईन मी आता दर महिन्याले. मी म्हणतो तुम्ही बी चला जाना. नाही, माझं काही नाही, ठीक आहे माझं जे आहे ते. कशी काय आलती तर कामं गिमं झाले वाटते. <laughs> तशा तुम्ही तिशेले साजऱ्यात. हा. काल काय झालं म्हणलं? कोणाचं झालं? भाऊचं आणि तुमचं झालं का? हे बुडीचं झालं? हे बुडी होती ना का ती? नाही, मले सुलक्षणा सांगे, मला काय माहित नाही यातलं. म्हटलं बाई सांग, मला काहीच माहित नाही म्हणून आली मी खरं तुम्हाला विचारायले. काय झालं बाई? असं सांगलं मग स्पष्ट विचारायला आली म्हणून. हा, काही नाही, ते बुडी आली ती बुडीनं म्हणजे ट्युशनवाल्या लोक बाहेर सांगितलं की ज्याजवळ ट्युशन लेकराला पाठवू नका, हे काही शिकवत नाही, दुसऱ्या इकडे पाठवा. आणि माणूस घरी आला, त्याला म्हणे की मी घरीच नसते, हिंडत राहते म्हणे दिवसभर, म्हणून काढली साजरी बुडीची. आणि मधात पोरगं बोललं तर पोराची काढली, म्हणजे यायची. हो म्हणून, हो म्हणून म्हणे तो ते बाया नवऱ्याली बोलली, नवऱ्याली बोलली. म्हटलं मा आमच्या ते कधीच बोलत नाहीत म्हटलं, कधीच कोणा संगच भांडत नाही. हे बुडी जरी इतकी अज्जत बुडायची म्हटलं, पण कधी ताईनं म्हटलं बुडीले उलट उत्तर दिलं नाही. हो ना, तशीच आहे ना बाई, किती सहनशीलता ठेवा, किती आहे का. हा सांगा बरं, मी बोलतो तर तुम्हाला वाटत अशीन रिंकू बोलते, पण बुडी करतेस ना बाई तशी. रिंकू, तुला माहित आहे, मला माहित आहे, कोण मा डोकं खातं तेच ते तेच ते. रात्रभर मा डोकं दुखलं, मा धंदा राहिला बेचारे. जाऊ दे, जसं आहे तसं आहे. कोणती बाई काय म्हणते आणि कोणत्या आया बाया काय म्हणतात मला काही घेणं नाही त्याचं, जे आहे ते आहे. हो बोलली मी, काढली साजरी बुडीची. आता डबल भदरली न ते काही मला याच्यात, मग सांगतो तिला गंमत. सांगितलं म्या येईल खडसावून सांगितलं, म्हटलं डबल तुमच्या आई म्हटलं म्हटलं कोणा लेकराला असं का तसं ट्युशनवाल्या, तर म्हटलं मग माझ्यासारखं वाईट कोण नाही. हो ना, हे पा मी तर म्हणतो कायच माझा बरोबर आहे ताई. हे पा उलशिक तुमच्या दारातील उभं नका करत जाऊ, लय राग करते तुमचा, लय राग करते ना बाई, किती गोराणी करते बाई बाया जर तुमचे माय ऐका नाही वाटत, एवढ्या बदनाम्या करते ते तुमच्या. मग ऐकतो काय? ऐका वाटत नाही मग अवले सांगतो, त्याच्यापेक्षा ततीच म्हणत जा ना, खरं खोटं काय आहे तर. हो मी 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 तर म्हणत असतो बाई, माझ्या ठाण्यासारखी बाईच नाही, किती साजरी आहेत बाई, मला किती मदत होती त्याले, मी सांगतो समजायले. मग मला लेकराला काही अंतर दिलं नाही, माझ्यासाठी धंद्यासाठी काही थांबल्या नाही, मा पुढचा धंदा केला. मी सांगतो नाही तर काय, तर माझ्या सगळ्या बायाला सांगतो ना, माझ्या ठाणे लय साजरी आहे, पण बाई हे बुडी लय बदनाम्या करते तुमच्या.
बरं ठीक आहे मग. तू काय आहेस, तू माझी ओळखीची आहेस रिंकू, ते बुडी रे ओळखीची आहे. आता मला काय डबल ओळखा करून घ्या लागत नाही तुमच्या. आले मोठे तेल टाकी ती विचारायला आली हे काय झालं काय झालं. हे रे इले काय एवढी येऊन पडली काय? ही असते गराणी करेली, हे का नसते का? हिनं का माझ्या थोडे गराणी केले करा ना म्हणा, सगळे गाव मिळून गराणी करताना तुम्ही भेट नाही कोणाले.